Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहोत विश्व 24 न्यूज. श्री रामलिंगेश्वर शिक्षण संकुलात योग दिन संपन्न. श्री क्षेत्र तीर्थ येथील श्री रामलिंगेश्वर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात 21 जून हा दिवस योग दिन म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रा. राजीव कोरे, मुख्याध्यापक सुधीर सोनकवडे यांनी विद्यार्थ्यांना जीवनातील योगाचे महत्त्व अनेक उदाहरणे व प्रात्यक्षिके करून पटवून दिले. योग केल्याने शरीराचे संतुलन राहते, शरीर निरोगी राहण्यासाठी मदत होते, मन ताजेतवाने राहते, म्हणून सर्वांनी नियमितपणे योग करावा असे आवाहन केले. या उपक्रमात श्री रामलिंगेश्वर सार्वजनिक वाचनालय, श्री महालक्ष्मी विद्यार्थी वसतिगृह यांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.